नमस्कार, आज आपण बनवणार आहोत Aamrakhand. त्यासाठी मी इथे एक पातेलं घेतलं आहे. पातेल्यावर एक चाळणी ठेवून घेतली आहे. आता या चाळणीवर आपण एक पांढरं कापड टाकून घेऊया. कापड शक्यतो पांढरंच घ्या, कधी कधी कलरच्या कापडाचा कलर दह्याला लागतो. इथे दोन मोठ्या वाट्या दही घेतले, ते आपण याच्यात टाकून घेऊ. आणि आता कापड चार बाजून पकडून वरती धरू आणि यातलं जेवढं शक्य होईल तेवढं पाणी काढून घेऊ. छान असं दाबून दाबून जेवढं शक्य होईल तेवढं पाणी काढून घ्यायचं. पाणी छान निघतंय आपल्या दह्यातलं, बघू शकता तुम्ही, असं दाबून दाबून काढायचं. आता आपण याला एक गाठ मारू आणि चाळणीमध्ये ठेवून देऊ. आणि याच्यावरती वरून एक प्लेट ठेवू आणि त्याच्यावरती ओझ्यासाठी काहीतरी ठेवायचं जड, म्हणजे याच्यातलं जे राहिलेलं पाणी आहे ते सुद्धा निघून जाईल. आणि याला 3-4 तास असंच ठेवायचं. 3-4 तासानंतर बघूया आपण आपलं दही कसं झालंय. बघू शकता आपल्या दह्यातलं पूर्ण पाणी निघालंय, घट्ट असं दही आपल्याला मिळालं इथे. आणि इतकं पाणी निघालंय आपल्या 2 वाट्या दह्यात. आता हे पाणी काढून घेतलेलं दही एका बाउलमध्ये घेऊ. सगळं दही काढून घेऊ आपण कापडाचं. इथे मी घेतला आंबा, केशर आंबा आहे हा, तुम्ही कुठलाही आंबा घेऊ शकता. आणि अर्धी वाटी साखर घेतली. आंबा खूप गोड आहे त्यामुळे मी साखर थोडी कमी घेतली. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर कमी जास्त करू शकता. आता याच्यात टाकूया 3-4 विलायची, किंवा माझ्याकडे विलायची पावडर आहे तर मी ती 1 चमचा विलायची पावडर टाकते.
आणि याला फिरवून घेऊ. फिरवून घेतलाय आपण आंबा. आता याला दह्यामध्ये मिक्स करू. याच्या आधी तुम्ही एकदा दही फेटून घेऊ शकता, म्हणजे आंबा कालवल्यावर जास्त फेटायची गरज पडत नाही किंवा नंतर फेटलं तरी चालेल. आता हे मिक्स झालं की एका विस्करने आपण याला मऊ करून घेऊ छान. याच्यामध्ये अजिबात दह्याच्या गाठी राहिल्या नाही पाहिजे. बघू शकता छान फेटून मऊ झालं आहे आपलं आम्रखंड. कलर पण खूप छान आला आहे आपल्या आम्रखंडाला. अगदी झटपट होणारं विकतच्यासारखं आम्रखंड एकदा नक्की करून बघा. आता याला पिस्त्यांनी सजवून घेऊया. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.